तासगाव कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये महायुतीचे उमेदवार माननीय संजय काका पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावागावामध्ये आम्ही फिरतोय. लोकांचा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये उत्साह आम्हाला पाहायला मिळतोय. मग त्याच्यामध्ये तरुण असतील, त्याच्यामध्ये वयोवृद्ध लोक असतील, माझ्या माता भगिनी तर या लाडकी बहीण योजनेच्या योजना चांगल्या पद्धतीनं राबली गेल्यामुळं अत्यंत चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स आम्हाला ग्रामीण भागामध्ये पाहायला मिळतोय. निश्चितपणानं ही जनतेनं आता ठरवलंय की आपण काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागं राहिलं पाहिजे आणि या दृष्टिकोनातून काकांच्या पाठीमागं आज जनता फार मोठ्या प्रमाणात उभी राहताना आम्ही सगळेजण पाहतोय. प्रचार करत असताना अत्यंत चांगला रिस्पॉन्स लोकांच्याकडून आम्हाला भेटतोय, त्यामुळे विजयाची खात्री निश्चित आहे. पण आम्हाला मतदारांना आव्हान करायचं आहे की तुम्ही सगळ्यांनी जास्तीत जास्त मतदान हे बाहेर पडून केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, काम करणारी माणसं कोण आहेत ही ओळखून आपण निश्चितपणानं मतदान केलं पाहिजे. काकांच्या माध्यमातून हजारो कोटी रुपयांचा झालेला विकास, पाणी योजनांची झालेली कामं, पाच पाच तालुक्यामधून गेलेले नॅशनल हायवे, दोन्ही शहरांची झालेली कामं, पाण्याची जलजीवन मिशनची कामं, म्हणजे शेतीचा पाण्याचा प्रश्न, प्यायच्या पाण्याचा प्रश्न, अनेक भागामधला ग्रामीण भागामधला विकास, रस्ते, दळणवळण या सगळ्या सोयी सुविधा काकांच्या माध्यमातून आज आपल्या तालुक्यामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात झालेलं दिसून येते. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपल्याला ही विकासाची गंगा अशाच पद्धतीने चालू ठेवायची आहे. त्यासाठी तुमच्या सगळ्यांचं पाठबळ, सगळ्यांचे आशीर्वाद, मतरूपी आशीर्वाद हे काकांच्या पाठीमागे असणं गरजेचं आहे. ते तुम्ही द्याल असे आपल्या सगळ्यांना मी विनंती करतो आणि आपण सगळ्यांनी वीस तारखेला जास्तीत जास्त मतांनी काकांना आपण निवडून देऊया असं तुम्हाला नम्र आवाहन करतो.